करो चालू. काय झालं नक्की, काय प्रकारे बातमी आलेली आहे की तुम्ही जे कार्यकर्ते तुमच्या कार्यकर्ते याच्यात घेतले होते राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये, त्यांची तुम्ही दिशाभूल केली, त्यामुळे आता ते परत स्वगृही म्हणजे अजित पवार गटामध्ये गेलेले आहेत.
आळेफाटा
नक्की भानगड काय?
त्या कार्यकर्त्यांची अशी कोणत्याही प्रकारची दिशाभूल आम्ही केलेली नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी आळेफाटा युवक अध्यक्ष प्रणय गुंजाळ, माझी नियुक्ती तालुकाध्यक्ष सुरेशभाऊ वाजगे यांच्या शिफारशीप्रमाणे माझी नियुक्ती झाली. पण माझी नियुक्ती झाल्याच्यानंतर आळेफाट्याची कार्यकर्ते ही माझ्या शिफारशीनुसार मी तयार केली होती. त्याच्यामुळं हे कार्यकर्ते जे बोलते याच्यात कोणत्याही प्रकारचं तथ्य नाही.
बरं, पण तथ्य नाही, मग आता ते असं कसं काय बोलायला लागले?
नाही, बोलणारे काही बोलतील ना. आजपर्यंतच्या आता परवापर्यंत हे पोर शरद पवार गटाचे आमचे कार्यकर्ते एकदम काटेकोरपणे आमच्या सर्व सूचनांचे पालन करून सर्व काम व्यवस्थित चोखपणे पार पाडत होते. पण अचानक त्यांना असं काय झालं त्याच्यात काही तथ्य नाही आहे आणि अशी कोणती नाराजी पण नव्हती.
तुमच्याशी त्यांनी काय फोन वगैरे केला काय?
हां, फोन करण्याचा संपर्क केला पण कोणी फोन उचलले नाही.
फोन वगैरे संपर्क झाला का?
हे त्यांचं आपापसात ठरलेलं आहे आणि त्यांनी आपापसात म्हणून तो निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अशी कोणतीही प्रकारची चर्चा झालेली नाही.
बरं, ही जे तुम्ही जी मुलं होती ती किती मुलं होती टोटल?
हे 8 कार्यकर्ते होते, सगळे सर्व पदाधिकारी होते.
म्हणजे पहिलेच पदाधिकारी होते.
हो, पहिले पदाधिकारी म्हणजे मी त्यांची नियुक्ती केली होती नव्याने.
बरोबर. ते तुम्ही सांगितलं होतं का आपल्याला आता शरद पवार गटामध्ये जाऊन कोल्हेंचा प्रचार करायचा आहे वगैरे?
ऑलरेडी आम्ही प्रचार करत होतो, एक महिना आम्ही सक्रिय होतो.
अच्छा, मग असं अचानक काय झालं?
हो, ते काय सांगता येणार, काही त्यांचा दबाव असेल किंवा काही गोष्टी असतील त्याचा त्यांच्यावर इफेक्ट झाला असेल किंवा त्यांचे काही मतभेद असतील, पण माझ्याशी त्यांची कोणती वैयक्तिक मतभेद नाही. पोरापोरांचे काही विचार झाला असेल.
प्रणय गुंजाळ ना नव्हतो.
हो,
गुंजाळ साहेब, मला एक सांगा, तर ती जी मुलं आहेत ते आरोप करतात की सूरज वाजगे यांनी आमची दिशाभूल केली, आम्हाला तिकडे नेलं, आम्हाला खरं कळून आल्याच्या नंतर आम्ही परत आलोय. हे सूरज वाजगेंनी केलंय का कुणी केलंय?
सूरज भाऊंचा काही रोल नाही.
तर काय म्हणजे टार्गेट केलं जातंय का?
हे सर्व पदाधिकारी सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला कनेक्ट होते आणि मी सांगेल त्याप्रमाणे त्यांचं कामकाज चालू होतं.
काय झालं असं?
असं काही सांगता नाही येणार विषय, कारण ती पोरं 2 दिवस झाले फोन उचलत नाही, कोणत्या मेसेजला रिप्लाय देत नाही, काही सांग.
मग ते अशी मुलं काय घेता तुम्ही जी फुटणारी?
आता कोणाचं कपाळावर लिहिलं नाही ना कोण कसा कार्यकर्ता आहे.
बोला सूरज वाजगे, तुमचं नाव पुढे येतंय, तुम्ही लोक फोडता की इकडे तिकडे नेता, नक्की काय वस्तू?
नमस्ते सर्वांना, जय शिवराय. खरं तर संदीप भाऊ, मी आत्ता मग एका चॅनलला ही बातमी पाहिली आणि बातमी पाहिल्यानंतर आमचा सहकारी मित्र ज्या आळेफाटा शहरात हे जे काही 4-5 पदाधिकारी जे घड्याळात गेलेत आणि तुम्ही आता त्या ठिकाणी पाहिलं असेल की आळेफाट्याचे शहराचे अध्यक्ष युवकचे प्रणयजी गुंजाळ तो आपल्या समोर उपस्थित आहे. आणि खरं तर तालुका अध्यक्ष ज्यावेळेस पक्षाने मला जबाबदारी दिली, खरं तर एक प्रोटोकॉल असतो की प्रत्येक गावचा प्रमुख त्या ठिकाणी आपल्या युवक अध्यक्ष नेमायचा असतो आणि त्या युवक अध्यक्षांनी खालची कार्यकारिणी नेमायची असते. जर जिल्हाध्यक्षांनी जर तालुका अध्यक्ष नेमला असेल तर त्या तालुका अध्यक्षांनी तालुक्याची कार्यकारिणी नेमायची असते. आणि हे करत असताना आपण प्रणयला त्या ठिकाणी आळेफाटा शहर अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. प्रणयने हे सगळे त्याचे मित्र जे काय आहेत, ही 4-5 जण मंडळी, यांना तो माझ्याकडे घेऊन आला की यांना आपल्याला त्या ठिकाणी पदाधिकारी नेमायचे. त्याच्यात तो 4-5 जण ते कार्यकर्ते पण आले, त्यांना आपण नियुक्त पण केलं. जसं प्रणयने सांगितलं त्या पद्धतीने नियुक्त पण केलं.
तोवर तुम्ही त्या मुलांना ओळखत नव्हता?
अजिबात म्हणजे ओळखही नव्हती, काहीच विषय नव्हता. ठीक आहे,
हे गुंजाळ म्हणतात ना आधी ते संघटनेत काम करत होते,
प्रणयसोबत कदाचित करते असेल, परंतु काही जण माझे त्या ठिकाणी सहकारी मित्र होते, काही जण होते, परंतु जसं प्रणयने सांगितलं की आपल्याला यांना पदावर नियुक्त करायचे त्या पद्धतीने आपण त्यांना नियुक्त पण केलं. खरं तर माझी हीच, खरं तर जाऊ दे, जे काय झालं ते झालं. त्यांना त्यांचं राजकीय काय जर पाहिलं असेल त्यांनी त्यांचा त्यांना कोणाचा दबाव असेल, कारण 2 दिवसापर्यंत ते फोनही उचलत नव्हते. आणि मी काल पण सांगितलं होतं कोण ना कोण या ठिकाणी दबाव करते, संघटनेवर करते, परंतु काही हरकत नाही, ज्याचं त्याचं राजकारण आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझी अजूनही विनवणी आहे, अजूनही विनंती आहे की आपल्या युवक संघटनेत असेल किंवा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या ह्या संघर्षाच्या काळात असेल, जो युवक या ठिकाणी जो संघर्ष करेल ना, निश्चितपणे त्याचा तालुका दखल घेईल, या ठिकाणी इतिहास निश्चितपणे दखल घेईल. हे आपल्याला ठरवायचं आहे की आपण लाचारांच्या मागं त्या ठिकाणी सत्तेत सामील व्हायचं का आदरणीय पवार साहेबांच्या संघर्षाच्या काळात उभं राहायचं, हे आपल्याला ठरवायचं आहे ना. त्याच्यामुळं अनेक तरुण उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी सहभाग घेतात, ते संघटनेत सहभाग घेतात. ते आपण पाहत आहे की आज सकाळपासून खासदार साहेबांचा दौरा आहे, उत्स्फूर्तपणे तरुणांची एवढी मोठी लाट आहे आणि सगळ्या गावागावात कुठेही जा इतकी तरुणांची लाट आहे. सगळेजण आम्हाला हे करून सांगतात की आम्हाला संघटनेत काम करायचे, संघटनेत तालुका कार्यकारिणीवर काम करायचे, गावात काम करायचे. आणि जसं प्रणयने आम्ही मगाशी बातमी पाहिली एका चॅनलला, परवाचा विषय संदीप भाऊ, आम्ही घारगावला एका ठिकाणी त्यांच्यातल्या एका मित्राचा अपघात झाला होता. मी स्वतः रात्रीचा गेलो होतो, नसेल प्रणयला विचार, प्रणय आम्ही सगळे एकत्र गेलो होतो.
हो गेलो होता.
म्हणजे काही इमर्जन्सी झाली तर 100% मी उभा असतोय. ठीक आहे,
100% तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये उभे असतात, पण त्या मुलांनी असा आरोप केला की तुम्ही त्यांना सांगता की खासदारकीला अमोल कोल्हेंचं काम करायचंय आणि आमदारकीला अतुल बेनकेंचं करायचंय, परंतु वस्तुस्थिती वेगळीच आहे.
हे 100% वस्तुस्थिती संदीप भाऊ, जसं तालुक्याला पण माहिती, मी पक्षाचा निष्ठेने काम करणारा कार्यकर्ता आहे. जे काय झालं ते घडामोड सगळ्यांना माहिती. आदरणीय पवार साहेबांची भूमिका आम्ही पहिल्या दिवसापासून घेतली आणि पवार साहेब जो देतील तो उमेदवार असा आम्ही मान्य करून या ठिकाणी आता खरं तर खासदार केलं लोकसभेत.
मुलं अशी म्हणतात की ठीक आहे, आम्ही अमोल कोल्हेंचं काम करू, परंतु तुम्ही असं त्यांना सांगता की अतुल बेनकेंचं आपल्याला विधानसभेला करायचं.
म्हणजे मी तुम्हाला हेच सांगतोय की काही त्यांचे चुकीचे आरोप करतात किंवा हा आरोप एकदम निष्फळपणाचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मग तुम्ही ज्या कार्यकर्त्यांना घड्याळाकडे घेतलंय, काय म्हणून घेतलंय की ते म्हणतात आम्ही अमोल कोल्हेंचं काम करणार आहे आणि तुम्ही घड्याळाची पट्टी घालताय. अरे उद्या ते ज्या विश्वासावर शिवाजीदा आढळराव तुमच्या घड्याळात आलेत ते काय म्हणतील उद्या की असे कार्यकर्ते तुमच्या तोंडावर सांगतात की आम्ही अमोल कोल्हेंचं काम करणार आहे, तुम्ही त्यांना घड्याळाच्या पट्ट्या घालताय. म्हणजे हा ही हास्यास्पद बाब आहे. खरं तर हे नेतृत्वाला कळलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मला काही याच्यात जास्त बोलायचं नाही, कारण हा एकदम तसं पाहिलं तर हा गाव आळेफाटा शहराचा हा झालेला विषय आणि स्वतः अध्यक्ष इथं उपस्थित आहे, त्यांनी नेमलेले ते कार्यकारिणी, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल माझा लांब लांबपर्यंत संबंध आहे. जे काय कार्यकर्ते गेलेत बिचारे दबावपोटी, ते सर्वसामान्य कुटुंबातले पोर आहे, त्यांना उलट जर उद्या कुठली जरी मदत लागली त्यांनी मला हक्काने सांगावं. काहींचे मेसेज पण आले आहेत, ठीक आहे काही झालं असेल ते झालं असेल, परंतु उलट त्यांच्या पुढच्या वाटचालीत जरी त्यांना कुठली अडचण आली तर त्यांनी आम्हाला सांगावं. प्रणयला माहिती आहे, मध्यंतरी तो प्रशांत काळे इतका गंभीर आजारी होता, ही बिचारी पोरं सगळी धावपळ करत होती. म्हणजे ही वस्तुस्थिती जे आहे ते आहे, मला काही जास्त काही सांगायचं नाही याच्यात.
जाणीवपूर्वक तुम्हाला आता टार्गेट केलं जाते राजकीय दृष्ट्या.
कदाचित असे असेल, कदाचित असे असेल संदीप भाऊ, परंतु खरं तरी निवडणूक चालू आहे, राजकारण आहे, इलेक्शन आहे. आम्ही फक्त एवढंच पवार साहेबांच्या भूमिकेवर आम्ही सगळेजण तरुण ठाम आहोत आणि निश्चितपणे उद्याच्या काळात पण या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांचा पक्ष घेऊनच त्या ठिकाणी पुढे आमची वाटचाल राहील.
गुंजाळ साहेब जरा पुढे या. तर मला एक सांगा, काय नक्की तुमचं ठरलेलं आहे त्यावेळी अमोल कोल्हे आणि आमदारकीला अतुल बेनके, हे खरं आहे का?
कसं विधानसभेला अजून भरपूर अवघी आहे, त्याच्यामुळं त्या संदर्भात काय आता बोलण्यात काही अर्थ नाही. पण खासदारकीला 100% अमोल कोल्हे आणि 2 लाख प्लस मताने अमोल कोल्हे निवडून येणार.
अमोल कोल्हे निवडून येणार, ठीक आहे, आपण टाळे वाजू एकमेकाला पेढे चारू, त्याबद्दल काही वाद नाही.
100%.
परंतु मला एक उत्तर द्या, तुम्ही अतुल बेनकेंचं काम करणार का नाही करणार?
नाही, तसं काही ठरवलेलं नाही मी अजून.
मग तुम्ही संघटनेत कोणते?
मी शरदचंद्र पवार गटात अजूनही तिथेच आहे ना, माझी स्ट्रॅटेजी अजून तिथे माझी भूमिकाच ती आहे अजून, शरदचंद्र पवार हीच माझी भूमिका आहे अजून शेवटपर्यंत.
आणि ते अजित पवार गटात आहे म्हणून तुम्हाला विचारतोय. मग तुम्ही अतुल बेनकेंचं विधानसभेला काम करणार की नाही करणार?
अजून त्याला भरपूर कालावधी, उद्या काय भविष्यात घडामोडी घडतील त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे ना.
अहो ते घडामोडी घडतील किंवा नाही घडतील, मला सांगा का अजित पवार गटातच जर हे थांबले, आता तसंच दिसतंय, तर तुम्ही कोणासोबत? अतुल बेनके हा आघाडीचं, महाविकास आघाडीचं काम करणार.
आम्ही आघाडीचं काम करणार, आघाडी, महाविकास आघाडीचं, महाविकास आघाडीचं आम्ही काम करणार.
प्रणय गुंजाळ, तुम्ही खाली सोशल मीडियाला कमेंट करत असतात, खासदारकीला अमोल कोल्हे, विधानसभेला अतुल बेनके, हे काय भानगड आहे?
हां, ती ॲक्च्युली जुनी पोस्ट माझ्याकडे हे आपलं हे झाली, कॉपी पेस्ट करताना ते झालेलं आहे. नाही तर माझ्या प्रत्येक तुम्ही यूट्यूबच्या कमेंट पाहिल्या तर त्याच्या खाली फक्त खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे एवढंच तुम्हाला दिसेल.
बरं, अतुल बेनकेंनी जे शरद पवार गटामध्ये खंजीर घातला पाठीत आणि अजित पवारांच्या सोबत आले, कसं पाहता तुम्ही? चुकी बरोबर?
त्याच्यावर नाही, ते आता अजितदादा तर ते वरच्या राजकारण मला काय बोलायचं इंटरेस्ट नाही एवढं.
तुम्ही अध्यक्ष निवडता, त्यांना जर स्वतःचं मत जर व्यक्त करत येत नसेल तर उद्या हे बी फुटतील, तोंड कशी तुम्ही पाडणार आहेत?
कसे आहे, मी आता संदीप भाऊ खरं तर हेच सांगतोय की ज्यांना या संघर्षात उभं राहायचंय त्यांचं त्या ठिकाणी उद्या भविष्य काळ असेल. आज आपल्या आदरणीय पवार साहेबांसोबत काम करायचंय, आम्हाला एवढंच कळतंय की कसं आता शेवटी प्रणय हा सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आहे, त्याला पण माहिती त्याच्या गावात त्याच्यावर किती दबाव आहे, तिथले सरपंच असतील, बाकीचे कार्यकर्ते असेल किंवा हे राजकीय नेतृत्व जे त्यांच्यावर दबाव टाकतात, म्हणून ही पोरं कदाचित घाबरली पण असेल, परंतु घाबरून जाणार पैकी आम्ही नाही आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट प्रणय ऐका,
नाही, ठीक आहे, घाबरायचं नाहीच पाहिजे, परंतु ही जी दुहेरी भूमिका घेतली जाते, कारण की त्या बाईटमध्ये तोच उल्लेख आहे की त्यांना असं सांगितलं जातंय की अमोल कोल्हेंचं आता काम करायचं आणि नंतर अतुल बेनकेंचं करायचं, त्याबद्दल प्रश्न होता.
त्यांनी
पण हा दुहेरी भूमिकेचा विषयच नाही इथे, कारण अजून बरंच पुलाकडून पाणी वाहून द्यायचे.
नाही नाही, हे आम्ही नाही बोलत, ते आरोप करतात मुलं.
कदाचित
ते आरोप ते संदीप भाऊ
ते आरोप करतात, त्यांच्या आरोपात काही तथ्य नाही ना, मी सांगतो ना तुम्हाला, कारण मी त्यांना चांगलं
ते
म्हणजे तुम्ही अतुल बेनकेच्या विरोधात आहे.
ओळखतो. आता सध्या तरी आहे ना.
एक मिनिट, ते जे आरोप करतात ते सगळ्या मगाशी मी आवर्जून सांगितली की तुम्ही घड्याळीची पट्टी घालता, त्यांचा प्रवेश घेता आणि ते काय सांगतात की आम्ही खासदार साहेबांचं काम करणार आहे, विधानसभेला असंच काम करणार आहे. मुळात ते त्यावेळेस पक्ष नेतृत्व सगळे संघटनेचे पदाधिकारी उपस्थित असेल, ते जर असं म्हणत असेल तर तुम्ही असा प्रवेश द्यावा का? ज्या उमेदवारांनी तुमच्या पक्षावर विश्वास ठेवून तुमच्याकडे आले ते, आणि त्यांना पण कुठेतरी वाटेल ना की आज आपण अशा कार्यकर्त्यांना प्रवेश देतोय की ते आज तुमच्या तोंडावर सांगतात की आम्ही खासदार साहेबांचं काम करणार आहे. आम्हाला त्याच्या खोलात जायचं नाही, तो त्यांचा लखलाप, ते बिचारे पोरं सर्वसामान्य कुटुंबातली, त्यांना कुठला राजकीय दबाव द्यायचा नाही, त्यांचं प्रेम खासदार साहेबांविषयी आहे, त्यांनी तसंच ठेवावं, याच्याबद्दल कुठलं दुमत नाही.
बरं, मग आमदार साहेबांच्या प्रेमाबद्दल काय?
नाही बघा संदीप भाऊ, मी मागाशी सांगितलं की आमची जी भूमिका आहे किंवा पक्षाची जी भूमिका आहे, आदरणीय पवार साहेब जो देतील उमेदवार तोच त्या ठिकाणी आम्ही पुढे मानून जाणार आहे. जसं मागाशी प्रणयने सांगितलं कदाचित लोकसभेनंतर अनेक घडामोडी होतील, परंतु आम्हाला एक विश्वास जो आम्ही ठेवलाय तो आमच्या नेतृत्वावर ठेवलाय, आदरणीय पवार साहेबांवर ठेवलाय. काल जे आमदार साहेबांनी जे आरोप केले होते त्या आरोपाचं खंडन आपण त्या ठिकाणी केलं. खासदार साहेबांवर जे आरोप केले होते, खरं तर निवडणुकीचा काळ चालू आहे आणि निवडणुकीच्या काळात जर असं उद्या आमदार साहेबांनी उद्या जरी आरोप केले तरी कार्यकर्ते त्याचं उत्तर देणार आहे, त्याच्याबद्दल काय अडचण नाही.